धरणगाव नगरपालिकेचा अनागोंदी कारभार ग्रामस्थांच्या जीवाशी. रस्त्याच्या बाजूला कचरा डंप केलेल्या ठिकाणी पेटलेल्या कचऱ्याच्या धुक्यामुळे दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक. दुचाकी अपघातातील नववीतील विद्यार्थ्याचा मृत्यू, 5 जखमी. नगरपालिकेचा करोडो खर्चून केलेला घनकचरा प्रकल्प फक्त नावाला.
काय झालं? घटना काय घडली आता?
घटना अशी झाली, मुलं जात होते धरणगाव, मुलं धरणगाव जात होते. तिकडनं समोरून मोटरसायकल येत होती, त्याच्यावर 3 जण होते, हे 2-3 मुलं होते. आणि तिकडे कचरा डेपो असल्यामुळे तिकडच्या धुवा पोरांच्या डोळ्यात गेला आणि त्यामुळे ते ॲक्सिडेंट झाला. आणि मागे 2-4 म्हणजे 15 दिवसापूर्वी एक ट्रॅक्टर पलटी झालं, तिथं बी असंच झालं. त्याच्या अगोदर बी असंच आमच्या गावातल्या 2-4 केसी असेच झाल्या आहेत.
आता अपघात काय झालाय नेमका?
मोटरसायकल समोर समोर ॲक्सिडेंट झाला.
कशामुळे झाली?
नगरपालिकेच्या धुळीमुळे. ते नगरपालिकेची घाण राहते, तिथं डेपो टाकला आहे, ते पेटून देतात, त्याचे ते धूळ येतो, समोर रस्ता दिसत नाही.
हं, हं.
धरणगाव नगरपालिकेचा अनागोंदी कारभार ग्रामस्थांच्या जीवावर बेतलाय. धरणगाव नगरपालिकेचे ठेकेदार कर्मचारी हे शहराच्या बाहेर गरखेडा अनोरे रस्त्याच्या बाजूला शहरातील कचरा आणून टाकतात. या कचऱ्याला आग लावली जाते. या रस्त्याच्या बाजूला डंप केलेल्या कचऱ्याचा धुक्यामुळे रस्त्यावरील वाहने नजरेत येत नसल्यानं अनेक वेळा अपघात झाल्याच्या घटना घडल्या. नुकतेच सोमवार रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास दोन मोटरसायकलांची समोरासमोर धडक झाल्यानं या अपघातात 6 जण जखमी झाले होते. त्यातील 2 जण गंभीर असल्यानं त्यांना जळगाव येथे शासकीय व 2 खाजगी रुग्णवाहिकेद्वारे रवाना करण्यात आलं होतं. मात्र या गंभीर जखमींमधील अल्पवयीन नववीत शिकणारा गारखेडा येथील प्रथमेश सुधाकर पाटील या मुलाचा जळगाव येथे उपचार घेत असताना मृत्यू झाला. धरणगाव रुग्णालयात असलेली एक 102 रुग्णवाहिका ही रुग्णालयात धुळखात पडली असून सदर रुग्णवाहिका ही नादुरुस्त असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सर, काय घटना घडली?
सुमारे 8 वाजून 20 मिनिटांनी बरेचसे जण गर्दी आली हॉस्पिटलमध्ये. काही जण ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून काही पेशंट्सला घेऊन आले आपल्याकडे. एकूण सहा पेशंट होते. तर ते आल्याबरोबर आपण त्यांची तपासणी करून ट्रीटमेंट केली. त्याच्यापैकी दोघं जणं सिरियस कंडिशन होती, त्यांना आपण तात्काळ <clears throat> इथे उपचार करून पुढील उपचारासाठी आपण जिल्हा रुग्णालय जळगावला रेफर केलं. आणि इतर जे होते त्याच्यापैकी काही जणांना फ्रॅक्चर वाटत होतं, काही पायाला फ्रॅक्चर होतं, 2 जणांना पायाला फ्रॅक्चर होतं त्याच्यापैकी, आणि दोघं त्यांच्यासोबतच जायचं म्हणत होते. म्हणजे ते दोघं जण पण गेले आणि त्याच्यापैकी आता 6 जणांपैकी एक पेशंट आपल्याकडे ॲडमिट आहे. तर त्याला उद्या आपण त्याची पण सोनोग्राफी आणि एक्सरेचा आपण त्याला करणार आहोत आणि सध्याची ट्रीटमेंट त्याची चालू आहे.
किती जणांना बाहेर पाठवलं आहे आपण?
एकूण 5 जण गेलेत आपले इथून, एक 108च्या गाडीने आणि काही प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सने गेले.
कोणत्या गाडीने गेले?
एक 108 ॲम्ब्युलन्स,
आपली एक गाडी बाहेर उभी आहे अजून.
ते 102ची डिलिव्हरीसाठी, पण तिचं काही काम बाकी तर ते सध्या म्हणजे चालू नाही, ते खराब आहे तिचं.
नादुरुस्त आहे ती गाडी 102 इमर्जन्सी.
इमर्जन्सीला आपण 102 पाठवू शकत नाहीत का?
हो, पाठवू शकतो आपण.
बरं, उभी आहे, काय कारणास्तव उभी आहे?
ती नादुरुस्त आहे गाडी ती, पण आपण 108ची अवेलेबल करून लागलीच त्याच्यातमध्ये पाठवलेत पेशंट आणि काही दोन प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये पाठवले.
काय नाव सर आपलं?
माझं डॉक्टर ND Mahajan,
काय पोस्ट आहे आपली?
म्हणजे वैद्यकीय अधिकारी म्हणून आहे मी ग्रामीण रुग्णालय धरणगाव.
Thank you sir.
तर दुसरीकडं नगरपालिकेचा करोडो खर्चून केलेला घनकचरा प्रकल्प फक्त नावालाच आहे का, असा जाब नागरिक विचारत आहे. या अपघातात मृत्यू झालेल्या या अल्पवयीन मुलाच्या मृत्यूची जबाबदारी नगरपालिका स्वीकारेल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
मसनवटीच्या पुढे जो कचरा डेपो आहे नगरपालिकेचा, जे घाण टाकता रात्री बेरात्री खेड्यावरचे प्रत्येक लोक येतात, कुत्रे वगैरे असे 20-25 येतात, धानोरा अनोरा गारखेडा. आणि जो धानोराकडून जाणारा रस्ता आता स्पष्ट नाही झालेला आहे, पण नगरपालिकेचा कचरा आणि धूळमुळे या लोकांच्या आजपर्यंत कमीत कमी आमच्या या रस्त्याला या स्पॉटवर 10-15 ॲक्सिडेंट झालेले आहे. तर काय करायचे भाऊ ग्रामीण लोकांनी? नगरपालिकेच्या हद्दा आहे का भावा? आणि नगरपालिका आकाशामुळे कचरा टाकताय भावा, हा निर्णय आमच्या ग्रामीण लोकांना भेटायला पाहिजे भावा. गारखेडा अनोरा धानोरा परिसराला न्याय भेटायला पाहिजे भावा.
दरम्यान घनकचरा प्रकल्प सुरू करण्यात आला असून या ठिकाणी 3 ते 4 दिवसापासून कचऱ्यावर खत तयार करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती धरणगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामनिवास झवर यांनी दिली आहे.
Garkheda येथे डंप केला जातो कचरा. तिथल्या स्थानिक नागरिकांची तक्रार आहे. नुकतंच त्या ठिकाणी अपघात झाला आहे, एका मुलाचा मृत्यू झाला आहे. काय म्हणणं आहे आपलं?
अपघाताबद्दल नेमकं माहीत नाही, परंतु नगरपालिकेचा जो दैनंदिन घनकचरा आहे तो नगरपालिकेच्या घंटागाड्यामार्फत आपल्या प्रक्रिया प्रकल्पावर जातो आणि तिथं त्याच्यावर प्रक्रिया करण्यात येते. त्यामुळं आता हा प्रक्रिया करणारा प्रकल्प सुरू आहे. दैनंदिन जो कचरा आहे नगरपालिकेतून ओला आणि सुका, त्या कचरा तिथं प्रक्रिया प्रकल्पावर त्याला तिथं विलगीकरण केलं जातं आणि त्यातून त्याच्यावर प्रक्रिया केली जाते.
प्रकल्प कधी सुरू झाला आहे सर?
प्रकल्प हा ॲक्च्युअल आपल्याकडे प्रकल्पाची स्थापना 1-1.5 वर्षापूर्वीपासूनच आहे, परंतु त्याला कार्यान्वित नव्याने परत करण्यात आलेला आहे. मागील 4 ते 5 दिवसामध्ये तो कार्यान्वित झालेला आहे.
मग आतापर्यंत कचरा तो रस्त्याच्या बाजूलाच टाकला जात होता.
सदरबाबत माहिती घेईल, त्याबाबत नेमकी माहिती नाही पूर्ण.
बरं, आता तिथं जो कचरा पडलेला आहे तो पेटला जातो आणि त्याच्यामुळे नागरिकांना त्रास.
ती माहिती घेतली जाईल.
Okay.
Loknayak news.